वसंतराव डावखरे सर्व पक्षांमध्ये आपले ऋणानुबंध निर्माण करणारे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून निरंजननी सुद्धा तोच वसा घेण्याचं ठरवलेलं आहे.
सन्माननीय राजसाहेबांचा चरण स्पर्श करून मी अभिजित पानसे आणि Avinash Jadhav इथे वचन देतो, जेवढी तयारी आमच्याकडनं झालेली आहे ती सगळी मतं निरंजनजींच्या पारड्यात पडतील याच्याविषयी खात्री बाळगावी.
आणि shivsena म्हणून आणि आम्ही कुठेही कमी पडणार नाही. ज्या पद्धतीने ठाणा लोकसभेमध्ये मला निवडून आणण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, त्याच पद्धतीने या ठिकाणी मी शब्द देतो की आमचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करतील.
ही निवडणूक तोच उमेदवार जिंकतो ज्या उमेदवाराबरोबर कार्यकर्त्यांची असणारी फौज असते, तोच उमेदवार या निवडणुकीमध्ये यशापर्यंत जातो.
आणि निरंजन डावखरे यांच्यासारखा एक अतिशय तरुण तडफदार, आपल्या स्वभावाने, आपल्या संपर्काने सर्वांना जिंकणारा अशा प्रकारचा आपला उमेदवार आहे. जनसामान्यांचे जे प्रश्न होते ते प्रश्न देखील अत्यंत पोटतिडकीने त्यांनी मांडले आणि सभागृहातला परफॉर्मन्स देखील त्यांचा हा अतिशय चांगला राहिलेला आहे. विधान परिषदेतला एक अतिशय जागरूक आणि ऍक्टिव्ह आमदार म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. त्यामुळे जेवढे जास्तीत जास्त मतदार हे आपण मतदान केंद्रापर्यंत नेऊ तेवढा मोठा फायदा आपल्याला निश्चितपणे होईल.
निरंजन देखील सगळ्यांशीच चांगले संबंध ठेवून आहे आणि कामही तो करतोय. त्यांनी पदवीधर मतदारसंघाच्या बाहेरचे प्रश्न देखील त्यालाही हात घातलाय. त्यांनी अनेक वेळा सभागृहामध्ये मी पाहिलंय. त्याचं वैयक्तिक काही नाही, एक त्या प्रश्नाला वाचा फोडायची आणि त्याला न्याय मिळवून द्यायचा अशा प्रकारचं पोटतिडकीने त्यांनी 12 वर्ष काम केलं. सुशिक्षित आणि पदवीधर मतदाराला देशाची आणि आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या राज्याची प्रगती आणि उत्कर्ष कशामध्ये आहे याची जाणीव असल्याने खऱ्या अर्थाने या महायुतीला म्हणजे आपल्या निरंजनला पाठिंबा भरपूर मिळेल. कारण या संपूर्ण कोकणामध्ये आपल्या महायुतीला वर्चस्व महायुतीला मिळालेलं आहे. येणारा उद्याचा जो काही काळ आहे तो महायुतीचाच आहे, कारण महायुतीच्या माध्यमातून आपण या राज्यात आणि केंद्रामध्ये देखील केलेलं काम लोकांसमोर आहे. आणखी अनेक लोकांनी पाठिंबा आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे आपली वज्रमूठ घट्ट आहे.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, खऱ्या अर्थाने एक फार मोठी शक्ती आपल्या सगळ्यांची माझ्या मागे आशीर्वाद रूपी आहे. माननीय हिंदुराव साहेब आहेत. माझ्या पहिल्या निवडणुकीपासून ज्यांची नेहमीच मला साथ लागले ते सगळेच नेते आज मंचावर उपस्थित आहेत आणि आपल्या सगळ्यांचाच प्रेम आशीर्वाद असा नेहमीच जे समोर बसलेले आहेत त्यांच्या माध्यमाने पण भेटत राहिलेला आहे. माझं स्वार्थ या इकडे निवडणुकीचा आहे आणि त्याच्यामुळे निवडणुकीच्या दृष्टिकोनाने या 26 तारखेला होऊ घातलेल्या जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना एक फार मोठी ताकद, फार मोठी शक्ती खरं तर या पूर्ण कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबर माझं कार्य या मतदारसंघामध्ये गेली 2 टर्म आपल्या समोर कर्तव्यपथ या कार्य अहवालाच्या माध्यमाने मी समोर ठेवलेलंच आहे. येत्या 26 तारखेला डावखरे निरंजन वसंत असं नाव त्या बॅलेट पेपरवर आहे आणि डावखरे निरंजन वसंत या नावासमोर आपल्या माध्यमाने सर्व मतदारांना विनंती व्हावी की त्यांचं प्रथम पसंतीचं मत भेटून या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे मला मोठं यश भेटावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
डावखरे निरंजन वसंत यांना तुमचे पहिल्या पसंतीचे मत देऊन प्रचंड मतांनी विजयी करा ही विनंती.